राजसाहेब ठाकरे यांची एक सभा झाली राजसाहेब ठाकरे हे मोठे नेते आहेत अभ्यासू नेते आहेत आणि मुद्देसूर बोलतात आणि त्यांच्या आकडे त्यांच्या माध्यमातून जी काय माहिती समोर येते त्याच्यावर लोक विचार करतात असा आतापर्यंत अनुभव आहे पण कालच्या झालेल्या ज्या सभेनंतर मुळात अशा पद्धतीच्या सभा अशा पद्धतीच्या अशा पद्धतीचे वोट चोरीचे आरोप हे लोकसभेच्या नंतर का झाले नाही हा फार मोठा प्रश्न आहे कारण का ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये एका एका मतदारसंघामध्ये लाख लाख दीड दीड लाख मतदान झालं आणि उर्वरित त्याच्यामध्ये मतदानात झालं नाही आणि काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आले तेव्हा वोट चोरीचे वोट जिहादचे कोणीच आरोप केले नाही जेव्हा हिंदू मंदिरांच्या बाहेर हिरवे झेंडे फडकवले गेले पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं तेव्हा कोणीच त्याच्यावर आक्षेप घेतला नाही आणि किंवा सभाही घेतली नाही आत्ता जेव्हा हिंदुत्व विचाराचं सरकार येण्यासाठी महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने जे काही लोकसभेच्या नंतर हिरवा गुलाल उधळला गेला त्याचा उत्तर अगर भगवा गुलालानी अगर दिलं तेव्हाच आता वोटचुरीचे आरोप व्हायला लागलेले आहे ला। असो पण हेही मला वाटतं की राजसाहेबांच्या बरोबरचे आजकाल ज्यांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात संगतचा असर असू शकतो कारण का उद्धवजी आणि त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे यांच्या मेंदूची साईज केवढी आहे हे आता महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे एक दोन दिवसा अगोदर आदित्य ठाकरेंनी दिल्लीच्या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे फोटो छापून ट्विट केलं होतं म्हणजे हे त्यांचे मेंदूची साईज आणि ज्या पद्धतीने कालच्या सभेमध्ये वाढवण बंदराच्या संदर्भात उल्लेख करत असताना मी छातीटोक पद्धतीने सांगतो की आदरणीय राजसाहेबांना चुकीची माहिती दिली गेलेली आहे मी स्वतः त्या खात्याचा मंत्री आहे बंदर खात्याचा महाराष्ट्र सरकार म्हणून वाढवण बंदरमध्ये आमचा सव्वीस टक्के वाटा आहे महाराष्ट्र सरकारचा सव्वीस टक्के आणि त्या बंदराच्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक हालचालीचा साक्षीदार हा त्या खात्याचा मंत्री म्हणून मी स्वतः आहे प्रधानमंत्री असतील आमचे मुख्यमंत्री असतील आणि आमचे सगळेच बंदर खात्याचे अधिकारी अतिशय चोख पद्धतीने आणि बारकाईने या वाढवण बंदरामध्ये सगळेजण काम करत आहेत वाढवण बंदरामुळे आपला देश आज जिथे जे नगण्य आहे त्या बंदर ह्या क्षेत्रामध्ये बंदरांच्या जागतिक बंदर यादीमध्ये एकाच्या वाढवण बंदरामुळे पहिल्या पाच क्रमांकामध्ये येऊन थांबणार आहे जो ट्वेंटी वीस मीटरचा जो ड्राफ्ट म्हणजे खोली ज्याला म्हणतात जो आजच्या तारखेला कोणाकडेच नाही कुठल्याच देशातल्या सर्वात जास्त खोली असलेला जो मुंदडा बंदर आहे मुंदडा इकडे बंदर आहे तो सतरा मीटरचा आहे हा वीस मीटरचा आहे आणि ह्याच्यामुळे सगळ्या पद्धतीचे जहाज मोठे लहान सगळ्या पद्धतीचे जहाज त्या वाळवण बंदराकडे येऊ शकतात आता नोकरी संदर्भात अगर आपण बोलाल तर बारा लाख बारा लाख डायरेक्ट आणि इनडायरेक्ट पद्धतीचा रोजगार हा फक्त एका वाढवण बंदराच्या माध्यमातून स्थानिक स्थानिक तरुण तरुणींना भेटणार आहेत महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना भेटणार आहेत आणि त्यासाठी आदरणीय लोढा साहेबांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून कौशल्य विकासाचे असंख्य कार्यक्रम घेण्याचे काम कार्यक्रम सुरू आहेत त्याच्यामुळे आमच्या मत्स्य व्यवसाय खातं पण आहे कारण असंख्य मच्छीमारांना मच्छीमारांच्या तरुण तरुणींना वाढवण बंदरमध्ये येणाऱ्या नोकऱ्या कुठल्या त्याच्यामध्ये लागणारं कौशल्य ला कुठलं या सगळ्याबद्दलचं मार्गदर्शन हे आम्ही त्या कौशल्य विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आता देतोय एवढं मोठं बंदर अगर आपल्या महाराष्ट्रामध्ये येत असेल आणि त्या एका बंदरामुळे बारा लाख तरुण तरुणींच्या तर नोकऱ्या आणि दोन हाताला काम मिळत असेल तर मग ते बंदर कसं चुकीचं आहे त्याच्यामध्ये असंख्य मोठे छोटे उद्योजक आहेत काही मराठीही आहेत मोठ्या प्रमाणामध्ये खर्च मराठी आहेत जे त्या वाढवण बंदरामध्ये आज त्यांनी गुंतवणूक केली आहेत कामं करतायत आणि मोठे होत आहेत मग कुठल्या हिशोबाने वाढवण बंदर वाईट आहे तुम्ही सांगा मला हे ना जैतापूर नको हे ना नानर नको हे उद्धव ठाकरेंची भाषा का बोलतायत हे मला आजपर्यंत आता कळ कर, कळण्याच्या पलीकडे गेलेलं आहे चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म अगर असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा बंदर येत आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र आणि देशाचं नाव बंदर यादीमध्ये अगर मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पोचत असेल तर कोणाचाच त्याला विरोध होता कामा नाही असा मताचा मी आहे म्हणजे चुकीची माहिती त्यांच्याकडे कोणीतरी दिली हे निश्चित आहे कारण का अजून एक छोटं उदाहरण देतो आदरणीय राजसाहेबांनी सांगितलं की वल्लभभाई पटेलजींनी मुंबईला महाराष्ट्राला तोडण्याचा तो पहिला विरोध केला बरोबर आहे ना वल्लभभाई पटेल मोठे नेते होते ते एकोणीसशे पन्नासला वारले आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ कधी सुरू झाली एकोणीसशे छप्पनला तर तिने विरोध नेमकं कुठून केला कसा केला हे सांगितलं पाहिजे ना ला शे शे ला, ला, जे एकोणीशे पन्नासला जागर गेले असतील तर एकोणीसशे छप्पनच्या चळवळीला तिने कसा सहभाग घेतला कसं मत नोंदवलं एआयच्या माध्यमातून का असं काय तंत्रज्ञान तेव्हा होतं का याची माहिती तर दिली पाहिजे अशा पद्धतीची चुकीची माहिती अगर आदरणीय राजसाहेबांपर्यंत पोचत असेल आणि एवढा मोठा नेता अशा बाबतीची अगर भाषा करत असेल ना तर हे चुकीचं आहे हे कोणाला मान्य नाही अशा पद्धतीच्या चा, चांगल्या प्रकल्पाला विरोध चांगल्या प्रकल्पाला गैरसय गैरसमज कोणीही करू नये आता मताचा मी आहे अहो आदानींना भेटीघाटी सगळेच करतात फोटो आहेत शिवतीर्थावर आदानींचे मातोश्री तेवर येणारे अदानी अगर कोटला युद्ध उद्योजक अगर आपल्या महाराष्ट्रासाठी देशासाठी अगर रोजगार निर्मिती गुंतवणूक करत असेल तर त्याला विरोध कशाला करतोय आपण विरोध कशाला करतोय म्हणून वाढवण बंदरा बाबतीमध्ये तरी कुठलंच चुकीचं काम होत नाहीये उलट आपल्या महाराष्ट्राला अभिमान वाटावा अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम आणि त्याच्यामुळे असंख्य मरु तरुणांच्या दोन हाताला काम या फक्त ह्या वाढवण प्रकल्पाच्यामुळे मिळणार आहे हे मी छातीटोक पद्धतीने सांगू शकतो असं की अरे कसला वॉरवंट आहे सांगून तरी पाहिजे मला सांगितलं पाहिजे मला जसं मी तुम्हाला सुरुवातीला बोललो हा, हा वोट चोरीचा वोट जिहाजचा आरोप लोकसभेच्या अंदर का करत नाही आता तुम्हाला हिंदू मध्ये जाऊन मतदार यादी तपासायची आहे मग मालेगावला कधी जाणार भिवंडीला कधी जाणार नळबाजारला कधी जाणार भैरमपाडामध्ये कधी जाणार तिथे मालवणीमध्ये कधी जाणार तिथे जे एक एका एका घरामध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास बांगलादेशीने रोहिंग्य कोंबून ठेवले होते त्यांना त्यांना कधी प्रश्न विचारला विचारणार नल बाजारमध्ये जाऊन विचारा एका एका घरामध्ये तीस तीस चाळीस चाळीस कसे का राहतात त्याच्याबद्दल कधीतरी विचारलं पाहिजे जाऊन यादी घेऊन जाव ना त्यांच्याकडे मतदार यादी घेऊन नल बाजारमध्ये जाऊन उभे राहा आणि त्या घरामध्ये जाऊन विचारा की तुम्हारे घर मे जो रहने वाले जो आहे चालीस जण आहे वो हे हमारे मुंबई महाराष्ट्र के है क्या मध्ये जो आपू आदमीनी भिवंडी मे मराठी चलेगा नाही का कानाखाली वाजवले नाही त्याच्या कानाखाली वाजवली नाही का नाही तसं त्या मीरा भाईंदरच्या एका हिंदू व्यक्तीला गरीब हिंदू व्यक्तीला जाऊन काना कानफळीत घेतली तसा ती का कानफळीत घेतली नाही का भिवंडीमध्ये मराठी बोललेला च्य म्हणजे मतदार यादी तुम्हाला लोकसभेच्या नंतर झालेल्या वोट जिहाजच्या निमित्ताने तपासायची नाही मानकोड शिवाजीनगरमध्ये जे काही बांगलादेशीनं रोहिंग्याचे कोंबले आहेत आणि त्यांना बाहेर काड़, काढण्याचं काम आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आणि आमच्या अमित शाह साहेबांच्या सा, खात्याने केलेलं आहे असंच्या बांगलादेशीनं रोहिंग्यांना जे चुकीच्या आधार कार्ड घेऊन मतदान करायचे त्यांना बाहेर काढण्याचं काम आमच्या सरकारने केलेलं आहे तुमच्यासारखे नुसते हिंदूंना टार्गेट करत बसत नाही किरीट सोमयाजींनी काढलेली माहिती कधी वाचली आहे मालेगाव मध्ये काय धिंगाण्यात चालू आहे ते काय आमच्या मुंबई महाराष्ट्रातले आहेत ते सोडा कधी भिवंडी आणि इथल्या घोडबंदर रोडच्या पुढे जाऊन पलगाम नावाच्या गावाकडे जावा पलगाम बघा त्याच्यामध्ये चा काय चालले किती राहत आहेत त्यांना मतदार यादी घेऊन जावा त्यांच्या घराघरात जावा मोहल्ल्यामध्ये जावा आणि विचारा मोहल्ल्यामध्ये तुम्ही इधर काय आहे की तुम्हाला पाकिस्तान के राहताय तुम्ही इधर विचारा यादीमध्ये त्यांची नावं आहेत का आहे का हिंमत नुसतं हिंदूंना नुसतं त्या महाविकास आघाडीच्या नादात लागून टार्गेट अगर कोण करत असेल तर हे हिंदुत्व विचाराचं सरकार आहे राज्यात आणि देशात हाच आवाज हाच हीच सभा हेच प्रश्नचिन्ह अगर लोकसभेच्या नंतर अगर उचलले असते ना विचारले असते तर बाळासाहेबांना अजून शांत मनाला शांती मिळाली असती ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग पक्ष परंतु भाजपचं संगणमत आहे त्यामुळे भाजपच निवडणूक आयोगाची बाजू घेते असा आरोप आमच्या काय निवडणूक आयोगाने आता चौकशी लावली आहे ना निवडणूक आयोगाने चौकशी लावलेली आहे खरं म्हणलं तर ही अर्बन नक्षलची भाषा आहे आहे ना सुप्रीम कोर्टवर प्रश्नचिन्ह करायचे आहे आमच्या देशामध्ये निवडणुका घेऊ नये घेऊन ज्योंन दाखवा ही अर्बन नक्षलची भाषा आहे अर्बन नक्सल बोलतात असं म्हणून बोलतो राजसाहेबांना तुम्ही मांडीला मांडी लावू नका लावू उद्धव ठाकरे त्याच्या नादी नका लावू तो वाया गेलेला पोरगा येते त्यांनी ठाकरेंचा ब्रँड संपूर्ण सर्वात मोठा कारणीभूत उद्धव ठाकरे आहेत राजसाहेबांनी त्याच्या नादी लागू नये आणि कसले कोण जे निवडणूक आहे निवडणूक आयोगानं तर आम्ही पण प्रश्न ना लोकसभेच्या नंतर त्या एकाच मतदारसंघामध्ये एक लाख मतदान कसे होतात धुळ्याच्या जे खासदार आहेत त्यांना मालेगावमध्ये मतदान कसं होतं साऊदी अरेबिया आणि त्या सगळ्या देशांमधून कोण कोण बाहेरून आलेलं तेव्हा कोणी विचारलं नाही त्यांच्या घरात मतदार आधी घेऊन जाऊन की बाबा तुम्ही इधर काय क्या पाकिस्तान काय क्या बांगलादेश काय तेव्हा विचारण्याची हिंमत करायची ना का थेट म्हणजे उद्या अगर हजेर जाऊन आम्ही हनुमान चालिसा आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांनी म्हटलं तर चालेल का शनिवार वाडा असो या सगळे हे आमच्यासाठी हे इतिहासाचे आणि शौर्याचे आणि हिंदू समाजाचे प्रतीक असलेले जे आमचे धार्मिक स्थळं आहेत ती स्थळं आहेत त्याच्यावर अगर तुम्ही अशा पद्धतीचे नमाज पठन करत असेल असाल तो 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 ल, तर उद्या अगर आमचे हिंदुत्वादी कार्यकर्ते उद्या हजेरलेला जाऊन उभे राहिले आणि तिथे हनुमान चालिसा पठण सुरू केलं तर मग काय करायचं जो न्याय तुम्ही हजेरलेला लावता तोच तो न्याय अन्य धार्मिक स्थळांना लावा एवढंच म्हणणं आहे मग आज जे आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्ते तिथे गेले वातावरण कोण खराब करत आहे कशाला तिथे नमाज पडायचं आहे नमाज पडण्यासाठी काय देशात आणि राज्यात मस्जिदी कमी आहेत जे तुम्हाला हिंदू धार्मिक स्थळांकडे कोण वातावरण खराब करणारे हे जियादी मानसिकतेचे लोक आहेत आणि मग उद्या हिंदू संघटनेनी अगर आवाज उचलला तर चूक काय केली म्हणून बोलला ना उद्या हजेरीच्या इथे अगर अचानक जय हनुमानचा नारा दिला गेला तर मग कोण बोलू नये आरेला कारेचा अगर विषय असेल ना तर हिंदू समाज पण आवाज उचलू शकतो म्हणून कोणालाच वातावरण खराब करायचं नाहीये म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या जी काय जागा दिलेली आहे तिथे जाऊन तुमचं हे करा ना तुम्हाला काय करायचं आहे ते प्रार्थना करा निवडणूक विरोधात अहो ते सगळे मोर्चे पहिले मोहल्ल्यांवर काढा एक तारखेचा एक मोर्चा पहिला मोहल्यांवर काढा कुठल्या तरी वोट चोरी तिथून होते वोट जिहा तिथून होते हेच मोर्चे लोकसभेच्या नंतर का काढले नाहीत तुम्हाला देशामध्ये अगर लोकशाही पाहिजे सगळ्यांना समान न्याय न्याय पाहिजे ना, ना, ना। तर लोकसभेच्या नंतर चिडीचूक कशाला होते सगळे गार कशाला होते कारण तुमचे एवढे खासदार आले म्हणून काय फरक पडला असं त्यांनी पण पुढे असंही म्हटलंय तर निजामशाही बंद केली म्हणून संभाजीराजे सासऱ्यांकडून मारले गेले औरंगजेब मात्र बदनाम झाले असं आहे आता बच्चूबाईंना थोडं बच्चू कडूला जरा वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते आहे बघू आमचे देवाभाऊ काळजी घेतील असं म्हटलं की शेतकऱ्यांना मदत जी आहे ते सरकार करत नाही आमच्या सरकारमध्ये पण काम करू म्हणून बोलतो ना सगळ्याची काळजी देवा भाऊ आमची घेतील सगळे मतदार यादा पहिले मोहल्ल्यांचे पहिले नीट करा जिथे जिथे वायरामपाडा नलबजार इथे मालवणी मग भिवंडी मग मा मालेगाव त्या पहिल्या मोहल्ल्यांमध्ये जाऊन पहिल्या याद्या त्यांच्या तपासा मग आमच्या हिंदूंच्या घराघरामध्ये जावा वोट जी आहात तिथून सुरू होत किती लोक एका एका यादीवर अब्दुल शेख शेख अब्दुल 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 किती टाकलेत बघा अब्दुल का पहिला बाब दुसरा बाब तिसरा बाब चौथा बाब पाचवा बाब छठा बाप सातवा अठरा एक उन्नी नऊ दस गारा बारा तेरा चौदा पंधरा टू बी कंटिन्यू <laughs> आमच्या मुख्यमंत्री साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष माझं म्हणणं आहे की प्रत्येक जिल्ह्याची परिस्थितीच्या अनुसार अगर प्रत्येकाला अगर स्वबळावर आणि मैत्रीपूर्ण लढत लढायची असेल तर ह्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाहीये असंख्य असे जिल्ह्यात उदाहरण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अगर मैत्रीपूर्ण लढत लढली नाही तर आजच्या तारखेला उभाटाकडे उमेदवार पण नाही आहेत महाविकास आघाडीकडे एक उमेदवार नाहीये उद्या अगर युती झाली तर रेडीमेड उमेदवार उभाटाला आणि महाविकास आघाडीला सिंधुदुर्गात भेटतील तशीच परिस्थिती रत्नागिरीमध्ये आहे आणि म्हणून अगर आपण मैत्रीपूर्ण लढत सगळेजण लढलो प्रत्येक आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आपल्या आपल्या ताकदी वगैरे मैत्रीपूर्ण लढत लढले तर त्याच्यामध्ये उलट फायदा महायुतीचाच आहे कारण आम्ही सत्तेमध्ये असलेले तिघही पक्ष आहोत उद्या एकत्र यायचंच आहे निकालानंतर मग आता अगर एकत्र आहे आपण आम्ही वेगवेगळं वेग लढून उभाटा आणि महाविकास आघाडीचा अगर त्यांना अगर लांब ठेवत हो असू आज मी तुम्हाला होतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभाटाकडे उमेदवार नाही आमची युती झाली तर रेडीमेड उमेदवार त्यांना भेटतील यापेक्षा वेगवेगळं लढायचं माई मैत्रीपूर्ण लढत लढायची आणि मग चांगल्या वातावरणामध्ये उद्या आपली सत्ता बसवायची बघा एक लक्षात घ्या संग्राम जगताप नितेश राणे गोपीचंद पडळकर हे कुठल्याही पक्षाचे आमदार होण्याच्या अगोदर हिंदू आहेत आणि सगळ्या पक्षातल्या हिंदून हे अगर लक्षात ठेवून अगर आपला प्रवास केला तर हिंदू समाजाकडे कोणच वाकड्या नजरेने बघणार नाही आम्ही आमदार फक्त पाच पाच वर्षाचे असतो पण हिंदू ही आमची ओळख आहे जी आमच्या जन्म आणि पत्रिकेवर लिहिलं जाणार आहे मी तर बोलतो संग्राम जगताप जर प्रत्येक पक्षामध्ये हिंदू ज्या ज्या दिवशी तयार होतील ना तेव्हा हिंदू समाज शंभर टक्के सुरक्षित असेल कोण आमच्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला आहे कारण का स्वदेशीचा नारा हा आपल्या दृष्टिकोनातून आणि देशाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्या देशाला आत्मनिर्भर अगर बनवायचं असेल आणि स्वतःच्या ताकदीवर अगर महासत्तेच्या दिशेने आपल्याला जायचं असेल आता कुठल्याही मी आता कालच स्वीडनवरून आलो प्रत्येक देश आपल्या आपल्या पद्धतीच्या आपल्याच गोष्टी वापरतात आपल्याच गोष्टी मोठे करतात आपल्याच गोष्टी घेतात मग त्याच गोष्टी अगर भारत म्हणून आपल्याला आपण अगर आपण अगर त्या दिशेने वाटचाल करत असू तर हे फार अगोदर झालं पाहिजे होतं म्हणून येणाऱ्या तरुण पिढीसाठी हा संदेश अतिशय महत्वाचा आहे आमच्या सरसंघचालकांनी काय म्हणून प्रत्येकाने याची नोंद घेतली पाहिजे आणि प्रत्येकाने स्वदेशी आपल्या जे काही वस्तू आहेत का त्याच विकत घेतलं पाहिजे आपण काय कोणापेक्षा कमी नाही होत बघा आज कोल्हापूरमध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू हिंदू आता बांधवांनी या दुकानात खरेदी करायला पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने आपल्या आपल्या हिंदू म्हणून आपल्या पद्धतीची अगर भूमिका अगर अशी मांडत असतील तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे ना हाच प्रश्न ईदच्या वेळी मोहम्मद अली रोडवर अगर कुठल्या दुकानं कोण थाटले असतील तिथे जाऊन त्यांना का विचारत नाही आम्हालाच हिंदू सणांच्या का विचारलं जातं की हिंदू हिंदूक्रिन खरेदी काय अरे पण तुम्ही मोहम्मद अली रोडमध्ये जाऊन कुठल्याही दुकानावर विचारा की काफीरचे तुम्ही कुठ खरेदो कि के क्या काय उत्तर भेटतो बघा मग आम्हालाच का एवढं काय मोठं आहे का अगर आम्ही हिंदूंना हिंदूंकडून घ्यायला सांगत असलं तरी आमच्या हिंदुत्व संघटना कोण मोहम्मद अली रोडवर विचारत नाही कि बाबा करून घेणार की नाही पण हिंदूंनी अगर हिंदूंना घेण्याचं आवाहन केलं तर ब्रेकिंग न्यूज चालू होतात आपण बघतोय की आता सर्वांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी संघटनात्मक बैठका सुरू आहे कारण शिवसेनेची शिवराज सिनेच्या नेतृत्वा बैठक विभागाला पार पडली तर सगळ्याच विभागातील लोकांचं असं मत आहे की शिवसेनेमध्ये ती स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक पातळीवर स्वबळा स्वागत आहे स्वागत आहे याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे पण तरी स्वागत आहे अशा पद्धतीने प्रत्येकाला आपल्या आपल्या ताकदीने अगर आपली संघटना वाढवण्याची संधी अगर तिथे मिळत असेल तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे ना शेवटी आमच्या का आज युबीटी असो किंवा महाविकास आघाडी असो मी तुम्हाला सांगतो आमची अगर युती झाली तर ह्यांच्याकडे रेडीमेड यांना उमेदवार भेटतील आज युबीटीकडे उदाहरण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परिस्थिती सांगतो आज यूबीटीकडे आणि महाविकास आघाडीकडे उमेदवार नाही आहेत ते बघतायत ते आमची युती कधी होते आणि उमेदवार कधी आमच्याकडे घेतायत बंडखोरी होते की नाही याच्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने लढवावं आणि मैत्रीपूर्ण लढत लढवावं ना कशाला टीका करायची गरज आहे दुसऱ्यावर आणि थोडी इकडे तिकडे इकल झाली तरी पण आम्ही मेच्युर्ड लोक आहोत आम्ही मेच्युअर लोक आहोत आम्हाला माहिती आहे उद्या राज्याच्या हितासाठी एकत्र आहे आम्ही काय दुधकुळ आहेत काय हो तू माझ्याबद्दल का, <laughs> का बोलला मी तुला सोडणार नाही असं थोडी आहे का झाली तर बघ नंतर टीका झाली तर नंतर बोलू ना एकत्र येऊ ना बीडमध्ये शंभर जणांचं धर्मांतर माहिती आहे आमच्याकडे धर्मांतर विरोधी कायदा लवकरच राज्यात येतोय ना हीच त्या घट ह्यात त्या घटना आम्हाला थांबवायच्यात हेच तर आमच्या देवाभाऊच्या सरकारचं मुख्य अजेंडा आहे की लवकरच आमच्या राज्यामध्ये धर्मांतर विरोधी कायदा जेव्हा लागू होईल ना हे सगळे हे जे काही मनसूबे किंवा हे सगळे जे षडयंत्र बंद होऊन जातात ना बाराची बैठक